सांगा की विद्यमान आमदार जर जनतेच्या प्रश्नासाठी असतात का एखाद्या पुढाऱ्याच्या प्रश्नासाठी असतात?
बर.
नाही निक्क नारळ फोडून आणि ही करून कुठं पेपरबाजी करून हे होत नाही, तर कामं ही समोर केली पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
तर ह्यांनी कुठलीच कामं आतापर्यंत केली नाही.
हम्म.
निष्क्रिय आमदार म्हणून ह्यांची ओळख आहे आता सध्याला ह्यांची.
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी karmala vidhan sabha मतदारसंघामध्ये फिरत आहे आणि मी काही लोकांच्या भावना जाणून घेणार आहे. तर मला सांगा, तुमचे जे विद्यमान आमदार आहेत sanjaymama Shinde, तर यांनी तुमच्या मतदारसंघामध्ये काय मोठे दिवे लावले, प्रकाश पाडला, रस्ते चकचकीत केले, पाणी आणलं वगैरे असं काहीतरी भरपूर कामं केली असतील. अं, महत्वाचं म्हणजे ते अं, साहित्यिक, वाङ्मय अशा क्षेत्रात काय निष्णात असतील, पीएचडी वगैरे त्यांनी केली असेल, असं काय काय केलंय ते जरा सांगा.
काहीच केलं नाही. निक्क नारळ फोडून आणि ही करून कुठं पेपरबाजी करून हे होत नाही, तर कामं ही समोर केली पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
तर ह्यांनी कुठलीच कामं आतापर्यंत केली नाही.
हम्म.
निष्क्रिय आमदार म्हणून ह्यांची ओळख आहे आता सध्याला ह्यांची.
बर.
तर नारायणाबाच्या काळात जी रस्ते झाले, पाणी झालं, जी नारायणाबाची परिचय आता सगळी लोक जाणून घेतात की पाणीदार आमदार, दमदार आमदार, रोड किंग, तर ह्यांनी सगळी कामं केलेली ती.
हम्म. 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 बर, कुणी? नारायण बाबा.
नारायणाबा पाटील यांनी भरपूर कामं केली ती.
हम्म.
आणि माझ्या अंदाजाने सगळे रस्ते ही आता सध्याला तर सगळीकडे आबा आबाच करते ती.
हम्म. हम्म.
या येणाऱ्या काळात सगळी लोक.
हम्म. हम्म.
तर आता आमच्या गावातलं पाण्याचा प्रश्न असेल, लाईटचा प्रश्न असेल ना, सिंगल फेज लाईटसाठी आम्ही बऱ्याच वेळा आमच्या गावात आले ते संजय मामा त्यावेळेस बोलले, पण काय करू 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 म्हणले.
बर. हम्म.
पण आमच्या गावातले ज्यावेळेस आबाकडं माणसं आले, पन्नास साठ लोक आले आम्ही आबाकडं की बाबा आम्हाला सिंगल फेज लाईट किंवा रानातली लाईट पाहिजे ना आम्हाला चोवीस तास, तर आबाने लगेच तात्काळ फोन केला इथल्या साहेबांना, मेन एम एस बीच्या ही दोन महिन्यात करून देऊन आश्वासन दिलं.
हम्म. हम्म. बर.
म्हणजे ह्या आबाची काम करण्याची पद्धत वेगळी आणि त्यांची काम करण्याची पद्धत फरक भरपूर आहे या दोघात असा.
बर, तुम्ही असा फोन तिकडे केला संजय मामा शिंदेना, तर ते असे तात्काळ तुमचं काम मार्गी लावतात का?
हम्म हम्म मार्गे आता काय, तुम्ही जर कुठं तालुक्यात जावा तर प्रत्येक तुमच्या कुठल्याही माणसाकडून तुम्हाला संजय मामा काय करतात हे लगेच समोरच सांगितली, सांगत बी असतील किंवा तुम्ही ऐकले बी असेल.
बर. बर, म्हणजे ते
आता आमचं कोंडे जेऊरचं कोंडेचं निंबोरे रस्त्याचं नारळ पडलाय, पाच वर्ष झालं नारळ पडलं, अनेक काम होतं तिथं, एक दगड खडीचा पडला नाही.
अच्छा, म्हणजे पाच वर्षापूर्वी नारळ फोडला, अजून कामच नाही.
हम्म अनेक काम नाही.
बर.
किंवा त्यांनी पे पेपरबाजी त्यावेळेस केली व कोंडेज निंबोरे रस्त्याचं काम झालंय, भूमिपूजन झालं, हे झालं, पण ते काम कुठेही नाही आहे काम.
बर. बर. बर.
आता गेल्या वर्षांनी दोन तीन आवर्तन सुटली पाण्याची दहिगाव उपसा सिंचन सिंचनच्या माध्यमातून, पण तीन आलीच ते त्यात बी कुणाला पाणी भेटलं कुणाला नाही. प्रत्येक बाबा हे केलं की आता चौथं तर सुटलंच नाही. आता उजनी फुल भरली तर पाणी आता सोडणार, ओव्हरपूलचं पाणी मनानेच येणार आहे ना, ह्यांनी जर नाही पाठवलं तरी सोडते तीच पाणी.
बर.
तसं नाही पाहिजे ना, जे आवर्तन आहे त्या प्रत्येक आवर्तनाला पाणी सुटलंच पाहिजे.
बरोबर.
बरं ते हक्काचं पाणी एकोणतीस गावाची योजनेचं काम आहे ते सगळं.
बर.
आबाच्या माध्यमातून आबाने सोडलं ज्यावेळेस पाणी हे चालू केलं तर त्यावेळेस
हं.
ही ग- रखडलेली जी योजना होती आबांनी पूर्ण केली ती.
हम्म.
पाणी ज्यावेळेस आबांनी आमच्या निंबोरे नगरीत आलं त्यावेळेस अं, सांगितलं बाबा मी ही पाणी सोडेल तरच तुमच्या गावात मी पाऊल टाकतो.
हम्म. बर.
तर त्या आबांनी करून दाखवलं, पाणी सुटलं.
बर.
आबा आमदार झाले त्यावेळेस आबा आबांनी पाणी सोडून दाखवलं.
बर. बर.
तर बाकी कुठल्या आमदारांनी आतापर्यंत हे केलंच नाही.
बर.
जेवढा विकास आपलं अं, भारत स्वतंत्र झाल्यापासून जेवढे आमदार झालेत त्यांच्यापेक्षा आबांनी पाच वर्षात जेवढी कामं फास्ट केली ती, आणि तुम्ही पाहू शकताय किंवा पेपरबाजी सगळीकडे आहे.
हां. बर. हं.
जेवढ्या आमदारांनी कामं केली नाहीत आतापर्यंत तेवढ्या आबांनी पाच वर्षात कामं केली ती.
बर.
हा.
बर. तुम्ही तुम्ही काय सांगाल संजय मामा शिंदे यांच्याविषयी?
आता जर मला सांगा की विद्यमान आमदार जर जनतेच्या प्रश्नासाठी असतात का एखाद्या पुढाऱ्याच्या प्रश्नासाठी असतात?
हं. बर.
दुसरी गोष्ट की ज्या चिकलठाणचा आता मध्ये तुम्ही यांच्या सोशल मीडिया किंवा वर्तमानपत्रातून सुद्धा तुम्ही पाहिलं असेल की त्या रस्त्यासाठी तिथल्या अगदी युवकांना उपोषणाला बसावं लागलं त्यांच्या मूलभूत हक्कासाठी.
हं. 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 बर.
हां, जर मग ह्या गोष्टी जर या अशा चालूच्या आमदाराकडून होत असतील तर लोकांनी कुठल्या गोष्टीची अपेक्षा ठेवावी?
हं. बर.
कारण जर त्या गावाला येण्या जाण्यासाठी जर रस्ताच नसेल, तिथल्या आया बहिणीला येण्यासाठी रस्ताच नसेल, वयोवृद्धांना रस्ताच नसेल, म्हणून त्या युवक तरुणांनी त्या ठिकाणी आंदोलन केलं, उपोषणाला बसली.
हं. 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 बर.
आणि तसं पाहायला गेलं तर त्या रस्त्याचं काम ह्यांनी पूर्ण झालंय असं कागदोपत्री दाखवून त्याची बिलं सुद्धा काढली.
हं.
पण ज्यावेळेस काही प्रत्यक्षात तर काम झालंच नव्हतं त्या रस्त्याचं, आणि खोटी बिलं काढून हे करून
बर. अच्छा, म्हणजे प्रत्यक्षात काम झालं आणि खोटे काम. कुठ कुठल्या रस्त्याचं नाव सांगा.
कुगाव ते जेऊर रस्त्याचं, तर त्या रस्त्याला अगदी परत नंतर काही त्या चिकलठाणमधील युवक तरुणांनी त्या ठिकाणी आंदोलन केलं, उपोषण केलं.
बर. हं. हं. बर.
त्यावेळेस ही सगळी यंत्रणा जागी झाली.
बर.
परंतु त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो त्या उपोषणस्थळी विद्यमान आमदार त्या ठिकाणी गेले नाहीत किंवा त्यांनी आंदोलकांची किंवा उपोषणकर्त्याची चौकशी सुद्धा केली नाही. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो आठ पंधरा दिवसांनी परत रिटेंडर करून हे करून आणि त्या कामाचं परत पुन्हा एकदा उद्घाटन केलं.
बर. हां. हं. हं.
आणि त्याच्यानंतर म्हणजे त्या युवकांनी जेव्हा आंदोलन केलं तेव्हा हातावर रस्ता चालू झाला.
हं. बर. आपण बघू शकता की जे विद्यमान आमदार आहेत संजय मामा शिंदे, तर यांनी यांच्या कार्यकाळामध्ये एक एक असा रस्ता आहे की जे ज्याच्या रस्त्याच्या नावावर म्हणजे काम केलं असं दाखवलं, प्रत्यक्षात काम नाही केलं आणि त्याच्यावर पैसे काढले. लोकांनी आंदोलन केलं तर त्या आंदोलनासाठी ते तिथे आंदोलनाला त्यांनी भेटसुद्धा दिली नाही. अशा पद्धतीची नाराजी हे या कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेली आहे. धन्यवाद.